नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ग्रीन ॲग्रोकेअर अँड पॉलिमर्सचा प्रतिनिधी नरेंद्र मराठे. आज आपण अ, आमचे जे प्रगतशील शेतकरी आहेत दुर्गेश भाऊ यांच्याकडे आलो आहेत. तर अ, आपण त्यांना प्रोडक्ट दिले होते ग्रीन ॲग्रो केअरचे, तर त्यांना कसे रिपोर्ट आले यांच्याकडून आपण आज ऐकून घेऊ.
नमस् नमस्कार.
दादा नमस्कार. अ, तुमचा मोबाईल नंबर आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी दुर्गेश जीवन मराठे, राहणार दमडाई, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. मोबाईल नंबर माझा त्र्याण्णव झिरो पंच्याण्णव त्र्या सत्तावीस तीनशे सत्तर. मी तीन एकर शेत पपई लावली आहे आणि मला ग्रीन ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून खूप प्र काय म्हणता आपण रिझल्ट खूपच चांगले आहेत त्यांचे.
रिझल्ट चांगला आहे.
आणि त्या रिझल्टमार्फत मला जी आता मी दोन दिवसाआधी मी कटिंग केलेली पपई, माझी फर्स्ट कटिंग झालेली, मुहूर्त झालेला आहे. त्याच्यात माझ पहिली कटिंग साडेआठ टनची आसपास आलेली, साडेआठ ते नऊ टनच्या आसपास आलेली साधारणतः. म्हणजे माझी प फर्स्ट पहिलंच वर्ष आहे पपईचं. तरी आतापर्यंत मला असं सांगितलं सांगणाऱ्यांनी की इतकं कटिंग आजपर्यंत कोणाची झालेली नाही.
कमी खर्चात तुमचं
कमी खर्चात एकदम, म्हणजे नाही सारख्या खर्चात बुवा झालेलं आहे काम.
हां, बरं. प्रोडक्टबद्दल समाधानी आहेत? काय काय प्रोडक्ट वापरले तुम्ही? जरा प्रोडक्टांचे नाव सांगा. हिला का पपईला आपण सुरुवातीपासून.
प्रोडक्ट सर, प्रोडक्ट तर खूपच छान आहे तुमचे. आणि प्रोडक्ट मी वापरलेलं त्याबद्दल काही तर आठवण नाही, पण काही थोडंफार सांगतो मी.
तलवार,
त्रिशूल किट वापरलेली मी एकरी एक त्याच फुगवणीसाठी.
फुगवणीसाठी
त्याच्यानंतर तोफ, तलवार, धनुष यांचे स्प्रे घेतलेले आहेत.
तलवार
यांचेही रिझल्ट फार खूपच छान आहे.
आणि फुल फुलविक ॲसिड तुम्ही सुरुवातीला भरपूर वापरले, तुम्ही त्याचे फॅन होते, पण त्या फुलविक ॲसिडचे तुम्हाला बेनिफिट मिळालं आहे का?
हो हो
जरा त्याची सेटिंग वगैरे कशी झालेली आहे बरं झाडांवर,
सेटिंग सर खूपच छान झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता, या झाडाचं बघा, त्या झाडाचं बघा, पुढच्या काही झाडांचं बघा, सर्व झाडांना सेटिंग एकदम लाभदायक झालेली.
प्रत्येक झाडाला?
मी याच्यात संतु संतुष्ट आहे.
बरं बरं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला काय सांगू शकता की रिपोर्ट चांगले आहे ग्रीन ॲग्रोकेअर?
रिपोर्ट खरंच खूपच चांगले आहेत आणि एकदम कमी खर्चात, आणि जे प्रतिनिधी त्यांचे आहेत ग्रीन ॲग्रोकरचे, समाधानी आहे सर.
तुम्ही स तुम्ही समाधानी आहात? बरं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
ओके.